INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 1 एप्रिल अर्थात श्री स्वामी समर्थ मानव विकास आध्यात्मिक केंद्र अंबरनाथचे संस्थापक गुरुवर्य परमपूज्य ब्रह्मभूत अण्णासाहेब म्हस्के यांचा पुण्यस्मरण दिन. त्याच अनुषंगाने अण्णासाहेब म्हस्के यांच्या सातव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ मानव विकास आध्यात्मिक केंद्र अंबरनाथ तसेच टाटा मेमोरियल हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी भव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन श्री स्वामी समर्थ हॉल, वडवली, अंबरनाथ पूर्व येथे सकाळी 9 ते सायंकाळी 3 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. श्री स्वामी समर्थ मानव विकास आध्यात्मिक केंद्र अंबरनाथच्या अध्यक्ष ॲडव्होकेट उज्ज्वला म्हस्के डुबे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर रक्तदान शिबिरांतर्गत दिवसभरात तब्बल 200 पेक्षा अधिक शिबिरार्थींनी सहभाग नोंदवत त्यापैकी 132 रक्तदात्यांनी रक्तदान करून टाटा मेमोरियल हॉस्पिटल येथील कॅन्सर पेशंटला प्रत्येक थेंब मदतीचा या सामाजिक भावनेने आपले कर्तव्य बजावले. सदर रक्तदान शिबिराला अंबरनाथच्या माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर तसेच शिवसेना उपशहर प्रमुख पुरुषोत्तम उगले, मनसेचे माजी नगरसेवक तथा स्वामी भक्त ॲडव्होकेट स्वप्नील बागुल, युवासेना निरीक्षक तथा माजी नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर तसेच परिसरातील अनेक रक्तदाते, स्थानिक नागरिक आदींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. सदर रक्तदान शिबिरांतर्गत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक तथा स्वामी भक्त ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांनी सदर शिबिरांतर्गत रक्तदान करताना आपले 26वे रक्तदान पार पाडले. तसेच युवा सेनेचे पक्ष निरीक्षक तथा माजी नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांनी देखील सामाजिक बांधिलकीच्या भावनेने स्वतः रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला संस्थेच्या माध्यमातून संस्थेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट उज्ज्वला म्हस्के डुबे तसेच स्वामी भक्त ॲडव्होकेट स्वप्नील बागुल तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक, तुळशीरोप तथा फळांचे देखील वाटप करण्यात आले. कॅन्सर सारख्या दुर्धर आजारावर दोन हात करणाऱ्या कॅन्सर रुग्णांना सदर संस्थेच्या आयोजनातून रक्तदान शिबिरांतर्गत संकलित रक्ताच्या माध्यमातून थेट मदत मिळावी याच महत्वपूर्ण उद्देशातून गत अनेक वर्षांपासून श्री स्वामी समर्थ मानव विकास आध्यात्मिक केंद्र अंबरनाथ यांच्या माध्यमातून केवळ आणि केवळ प्रामाणिक तथा विश्वासू अशा टाटा मेमोरियल हॉस्पिटललाच पाचारण करण्यात येत असल्याचे सदर भव्य रक्तदान शिबिराच्या आयोजिका तथा संस्थेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट उज्ज्वला म्हस्के डुबे यांनी आवर्जून नमूद केले. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक तथा स्वामी भक्त ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांनी अण्णासाहेब म्हस्के यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त अण्णासाहेब म्हस्के यांना आदरांजली स्वरूप आपल्या जीवनातील 26वे रक्तदान पार पाडल्याचे विशेष नमूद केले. Bureau report, India Times News. Annasaheb Mhaske यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल?
श्री स्वामी समर्थ मानव विकास आध्यात्मिक केंद्र अंबरनाथ यांचे संस्थापक गुरुवर्य अण्णासाहेब म्हस्के यांचा आजचा सातवा पुण्यस्मरण दिन आहे. आपण दरवर्षी त्यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आपण दरवर्षी हे रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. त्याच्यासाठी आपण टाटा कॅन्सर हॉस्पिटल ह्या संस्थेला आपण रक्तदान देतो. त्यांचा स्टाफ इथे आलेला आहे. दरवर्षी आपले 100च्या वर रक्तदाते येतात. यावर्षी सकाळी 9 वाजता रक्तदान शिबिर सुरू झालं आहे. 12 वाजेपर्यंत 60 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. यावर्षी आम्ही 150पर्यंत रक्तसंकलन होईल अशी अपेक्षा आहे आणि सगळ्या रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार. आणि आपण टाटा मेमोरियल हॉस्पिटललाच दरवर्षी रक्तदान शिबिरासाठी बोलवतो, कारण की हे जे रक्तदाते रक्त देतात ते गरजू कॅन्सर पेशंटपर्यंतच पोहोचणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण नेहमी टाटा मेमोरियल हॉस्पिटलला बोलवतो. त्याच्यामुळे रक्तदात्यांकडनं जे रक्त आपण संकलित केलं जातं ते खरंच गरजू कॅन्सर पेशंट्सलाच वापरलं जातं.
श्री स्वामी समर्थ. आज अण्णासाहेब म्हस्के यांची सातवी पुण्यतिथी, त्यांना त्रिवार अभिवादन. आणि श्री स्वामी समर्थ मानव विकास संस्था केंद्र अंबरनाथ, अध्यात्माला सामाजिक जाणीवेची जोड या जाणीवेतनं हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान या अनुषंगाने दरवर्षी येथे रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. आणि आज जसं ताईंनी सांगितलं, सकाळपासून अतिशय उत्तम प्रतिसाद सर्व रक्तदात्यांनी भक्तभावाने दिलेला आहे. सकाळपासून आतापर्यंत 60 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. खरं हे त्या सर्व रक्तदात्यांचे आभार मानतो. आणि योग्य ठिकाणी रक्त पोचलं पाहिजे यासाठी योग्य ब्लड बँक निवडणं हे देखील गरजेचं आहे. त्यामुळे टाटा मेमोरियल मार्फत कॅन्सर रुग्णांना ज्यांना खरंच अत्यंत गरज असते, सर्व बाजूनी ते त्रासलेले असतात, म्हणजे आजाराने त्रासलेले असतात, उपचाराने त्रासलेले असतात, गोळ्या, औषधं, रक्त यासाठी त्रासलेले असतात, त्यांना कुठेतरी योग्य ठिकाणी मदत पोचावी म्हणून टाटा मेमोरियलला आपण या केंद्रात बोलवतो. आणि आज माझं वैयक्तिक आयुष्यातलं 26वं रक्तदान आहे, तर मला देखील आज 26व्या वेळेस रक्तदान करताना अतिशय आनंद होतोय. आणि पुन्हा एकदा इथे येऊन दरवर्षी, काल स्वामी समर्थ प्रकट दिवस होता, तेथे अध्यात्म आणि आज सामाजिक भान या दोन्ही गोष्टीबद्दल संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ताईंचे खूप खूप अभिनंदन.
अण्णासाहेब म्हस्के यांच्या सातव्या पुण्यतिथीनिमित्त जे रक्तदान शिबिर इथे आयोजित केलं आहे टाटा मेमोरियल हॉस्पिटल आणि स्वामी समर्थ केंद्रातर्फे, त्याच्यासाठी शुभेच्छा.